Punekar maza आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. आज या खडकी भागामध्ये आज आपण या ठिकाणी जगप्रसिद्ध महागायक, महानायक म्हटलं तरी चालेल असे ज्येष्ठ गायक महंमद रफी साहेबांचा या ठिकाणी चव्वेचाळीस पुण्यतिथी आज या ठिकाणी खडकीमध्ये गायनाच्याद्वारे या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली देऊन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आज याचे आयोजक आमचे सन्माननीय मित्र, या भागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि अतिशय अग्रेसर नाव असलेलं, परिचयाचं नाव असलेलं सेल्वराज अंतुनी आज आपल्यासमोर आहे. सर, आज आपण या ठिकाणी महंमद रफी यांची पुण्यतिथी साजरी करत आहे. गेली कित्येक वर्षापासून आपण ही पुण्यतिथी साजरी करत आहे आणि ती करत असताना आपल्या मनातील भावना काय आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आज महान गायक रफी साहेब यांचा वर्षश्राद्ध आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो. नवीन नवीन लोक आम्हाला जोडतात ख खडकी कलाकार का कट्ट्यामध्ये. यावर्षी खूप नवीन लोक आमचे प्राध्यापक साहेब आम्हाला नवीन जुडलेले आहेत आणि दरवर्षी ते आम्हाला काही ना काही मदत करत असतात. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी लोकांची इच्छा वाढली, गायची लोकं वाढलेत, तर मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो आणि महान गायक रफी साहेबांना श्रद्धांजली वाहतो.
आज आपल्यासमोर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणजे उपस्थित आहेत असे या भागातील टी जे कॉलेजचे उपप्राचार्य आणि या भागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, ज्यांनी गोरगरिबांना अतिशय मदतीचा हात दिला आहे असे प्राध्यापक अरुण शेलार आज आपल्यासमोर आहेत. सर, आज आपण या ठिकाणी पाहताय की महंमद रफी हे जगविख्यात होते, त्यांची गाणी आजही पन्नास व साठ वर्षानंतर देखील सगळ्यांच्या ओठावरती आज आपण पाहिली. तर ते करत असताना या कलाकारांच्या बाबतीत आपल्याला काय करावंसं वाटतं किंवा कलाकारांच्या बाबतीत आणखीन काय करायला हवं असं आपल्याला वाटतं?
आजच्या या कार्यक्रमानिमित्त मोहम्मद रफी साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण जे हा चांगला कार्यक्रम आयोजित केला त्यामुळे सर्वांनाच चांगल्या प्रकारे एक मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि आपल्या सर्व समाजातल्या सर्व धर्मातल्या ज्या ज्या क्रांतिकारी लोकांनी आहेत, मग कुठल्या क्षेत्रामध्ये काम केलेलं असेल त्यांची आपण जागृती करून घेतली पाहिजे आणि त्यांनी केलेलं काम हे सर्वांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. मला मोहम्मद रफी साहेबांनी मराठीमध्ये गायलेलं गाणं कायम आठवतं, शोधिशी मानवा शोधिशी मानवा हे गाणं मला मनापासून आवडलं. म्हणजे त्यांनी कुठल्या भाषेला मर्यादा नाही ठेवली, सगळ्या भाषेमध्ये आवडेल ते गाणं सगळ्यांसमोर मांडलेलं आहे आणि हाच आदर्श घेऊन आपण आपल्या सामाजिक कामालासुद्धा चांगल्या प्रकारे आकार दिला पाहिजे आणि हे मानवासाठी जे व्रत आहे ते आपण जागृत ठेवलं पाहिजे असं मला जाणवतं.
कलाकारांना ही जी आपण म्हणजे तुम्ही संधी देताय ती संधी त्याच्यापेक्षा अजून काय तुम्हाला वाटतं का त्यांच्यासाठी काही केलं पाहिजे, काही राहिले अजून कलाकारांच्यासाठी?
मला ह्या गोष्टीचा एक चांगला अभिमान वाटतो आणि आमच्या अध्यक्षांनी पण मला सांगितलं की सलवाराज अँथोनी जेव्हा सुरुवातीला इथं आले होते तर त्यांचे लिमिटेड कार्यकर्ते होते किंवा कलाकार त्यांचे जे गाणं गायक होते ते लिमिटेड होते. पण आता ही जी काही तुम्हाला हे स इथं संख्या वाढलेली दिसते, हा जो बहरलेला जो वृक्ष दिसतोय तर हे सगळं सलवाराज अँथोनीमुळं आहे आणि त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आणि इथून पुढे केव्हा पण त्यांनी आम्हाला बुद्धविहार जर कार्यक्रमासाठी मागितलं तर आमच्या अध्यक्षांच्या परवानगीने मी त्यांना निशुल्क देण्याचं नेहमी मी प्रयत्न करेल आणि कलाकारांना वाव देण्याच्यासाठी पण मी प्रयत्न करेल. मी.
तसं पाहिलं तर पुणे शहरामध्ये अनेक कलाकार आहेत, परंतु हुबेहूब महंमद रफी साकारणारे कलाकार आज आपल्यासमोर आहेत, अयुब खान. अयुब खानजी, आपण कित्येक वर्षापासून या ठिकाणी या गाण्याच्या माध्यमातून अ, समाजाची सेवा करतात. आणखीन सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळते, परंतु आणखीन काही राहिल्यासारखं आपल्याला वाटतंय का?
रफ़ी साहब तो एक समंदर है संगीत का, हम उसमें से एक कतरा भी नहीं है, फिर भी कोशिश करते हैं उन जैसा गाने की, तो लोगों को पसंद आता है तो वो लोग तारीफ़ करते हैं, लेकिन उनका मुकाबला तो हम कर नहीं सकते। लेकिन फिर भी आज जो भी है हम उनकी बदौलत ही है। उन उनके गाना गा गा के भी हम जहाँ देश विदेश सब जगह जाके आए, उनके बदौलत है जो कुछ है।
अ, काय सांगाल मोहम्मद रफीच्या बद्दल किंवा तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
मोहम्मद रफी क सर्वात प्रथम तर मी तुम्हाला सांगेन, मी सगळ्यात मनापासनं अँथोनीराज सिल्वे सर यांचं मी मनापासनं आभार मानते. आणि इथं जे आपले प्राध्यापक आहेत, जे आता उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेत, तर मी त्यांचेसुद्धा मनापासनं आभार मानेन. कारण की आज या भागामध्ये आणि स सिल्वे सरांना त्यांनी जे पाठिंबा दिला आहे, तर त्याच्यासाठी मी तर त्यांचे खूप आभार व्यक्त करते. आणि इकडले छोट्या छोट्या, जसं तुम्ही तुम बोलताना सांगितलं की आपल्या छोट्या छोट्या गल्लीबोळातली जी का जे कलाकार आहेत ते पुढं आलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन भेटलं पाहिजे. आणि खरंच म्हटलं तर हे सुद्धा एक सामाजिक कार्य आहे आणि हे सामाजिक कार्य अगदी मनापासनं रक्तामध्ये म्हणतात ना, ते सगळं रक्तामध्ये आहे आमचे अँथोनीराज सिल्वे सरांच्यामुळं.
आजच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहे की त्यांना बोलणं कमी आणि गायनाचीच मला असं वाटतं आवड दिसते, कारण ते म्हणजे की शेवटी देखील मला ते पूर्ण करायचं आहे तर गायनाद्वारेच, तर हरकत नाही आहे. शिवराज, आपण या ठिकाणी गाण्यातून श्रद्धांजली वाहू शकता.
न फनकार कोई तेरे बाद आया, मोहम्मद रफ़ी तू बहुत याद आया, मोहम्मद रफ़ी तू बहुत याद आया, ना तुझसा कोई ना तेरे बाद आया, मोहम्मद रफ़ी तू बहुत याद आया. मोहम्मद रफी साहेब आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. म्युझिक ऑफ मेडिसिन म्हणतात त्या त्याचा हा प्लॅटफॉर्म आहे. धन्यवाद.
आज या खडकी परिसरामध्ये मोहम्मद रफी साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आज एक श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. अ, पुणेकर माझाच्या वतीने या ठिकाणी आम्ही देखील अ, महान गायक अ, मोहम्मद रफी साहेबांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.